नमस्कार सर्वांना. तर आज आपण या ठिकाणी एकदम आचारी करतात तशी, प्रसादाला मिळते तशी एकदम मऊसूत अशी लापशी या ठिकाणी करणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी गव्हाचा भरडा, 1 वाटी भरड्यासाठी 1 वाटी गूळ, काही काजू बदामचे काप, तूप आणि बडीशोप जी मी थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. तर भरडा घेताना मी या ठिकाणी थोडासा बारीक भरडा घेतलेला आहे. मला या ठिकाणी मऊ आणि थोडीशी अशी चिकट लापशी करायची आहे, त्यामुळे मी बारीक भरडा वापरलेला आहे. आता आपण पहिल्यांदा भरड्याला तुपामध्ये भाजून घेऊयात. तर मी या ठिकाणी कुकरमध्ये तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा भरडा टाकून घेतलेला आहे आणि आता आपण भरड्याला भाजून घेऊयात. तर बघा, सुरुवातीला भरड्याचा कलर हा थोडासा पिवळसर असतो. आपण त्याला जसं जसं भाजत जातो तसं तसं त्याचा मग रंग बदलतो, तो पांढरा व्हायला लागतो. तर ही सर्वात महत्त्वाची प्रोसेस आहे. जेवढा आपला भरडा छान भाजलेला असेल तेवढी आपली लापशी छान होते. त्यामुळं भरडा एकदम छान असा भाजून घ्यायचा. आता तुम्हाला मोकळी लापशी आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी जो मोठावाला भरडा असतो ना तो भरडा वापरायचा. तर बघा, आता आपल्या भरड्याचा रंग हा पांढरा होतो आहे. मंद गॅसवरती एकसारखा हलवत भरडा एकदम छान असा खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा, म्हणजे आपल्या लापशीला रंग पण छान येतो आणि चव पण खूप छान येते. तर आता बघा, आपल्या भरड्याचा कलर बऱ्यापैकी बदललेला आहे, एकदम तो आता पांढरा होऊन थोडासा लालसर होतो आहे. तर आता आणखीन 1 मिनिट याला आपण भाजून घेऊयात आणि नंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. तर 1 वाटी भरड्यासाठी साधारणतः 3 ते 3.5 वाटी पाणी या ठिकाणी आपण घालणार आहोत. तर बघा, भरडा छान भाजला गेलेला आहे, त्याचा रंग पण पूर्ण बदललेला आहे. आता आपण याच्यामध्ये कडकडीत गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून घ्यायचं. आता आपलं पाणी गरम असल्यामुळे याला लगेचच उकळी यायला लागते. तर याला आता गॅसचं टोपण बंद करून एक शिट्टी काढून घ्यायची. एक शिट्टी फुल गॅसवरती काढून घेतली की लगेच याला बंद करून याची पूर्ण वाफ जाऊ द्यायची, म्हणजे तो छान मऊसूत होतो. तोपर्यंत इकडं आपण जो गूळ आहे त्या गुळामध्ये 1 वाटी पाणी टाकून घेणार आहोत त्याच वाटीने, आणि ह्याचं पाणी पण आपण गरम करायला ठेवणार आहोत. तर कधी पण ना लापशी करताना अगोदर लापशी साध्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची. आमच्याकडे याला काळं पाणी म्हणतात. तसं केल्यामुळं ती छान शिजली जाते. तुम्ही लगेचच कुकरमध्ये जर गूळ टाकला तर मग ती व्यवस्थित शिजत नाही. तर बघा, आपली या ठिकाणी एकदम मऊसूत अशी शिजून तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये ते गुळाचं जे गरम पाणी केलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. तर अगोदर 3 वाट्या आणि नंतर 1 वाटी असं मी 4 वाटी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर एकदम पातळ अशी पाहिजे नसेल तर तुम्ही पाणी थोडंसं कमी करू शकता, अर्धी वाटी, त्याच्यापेक्षा जास्त पाणी पण कमी करू नका.
एवढ्या ह्याच्यात ते छान मऊसूत होतं. बारीक करून घेतलेली बडीशेप घातलेली आहे. तुम्हाला सुंठ पावडर आवडत असेल तर ते पण तुम्ही या ठिकाणी घाला. आणि मी एक वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही असंच उघडं ठेवून पण त्याला 1-2 मिनिट शिजवून घेऊ शकता. आता याच्यामध्ये जे आपण काजू बदामचे काप आहेत ते तुपामध्ये तळून घेतले होते ते घालणार आहोत. तर बघा एकदम मऊसूत अशी लापशी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि रंग पण बघा अजिबात याला रंग टाकलेला नाही आहे, तरी पण किती छान आलेला आहे. तर आपले जे काजू बदामचे काप आहेत ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि एकदम आचारी जसे कार्यक्रमामध्ये प्रसादाला करतात एकदम तशा पद्धतीची ही लापशी तयार झालेली आहे. तर मी सर्व या ठिकाणी आता छान मिक्स करून घेते. तुम्ही कढईमध्ये सुद्धा ही लापशी करू शकता, पण कुकरमध्ये लवकर होते आणि आपली लापशी छान शिजली जाते. लापशी करताना दोन महत्त्वाच्या टिप्स म्हणजे एक तर आपला जो गव्हाचा भरडा आहे तो एकदम छान असा भाजून घ्यायचा, एकदम गव्हाळ्या रंगावर तो भाजला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जी आपली लापशीला आपण पाणी टाकणार आहोत ते अगोदर साध्या पाण्यामध्येच शिजून घ्यायचं, गूळ लगेच घालायचा नाही, अगोदर साध्या पाण्यात छान शिजून घ्यायचं, पूर्ण शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये गूळ हा टाकून घ्यायचा. तर बघा एकदम मऊसूत अशी तयार झालेली आहे आणि किती छान रंग पण आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.